मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. बातमी सुरुवातीलाच मुंबई महानगरपालिकेविषयी एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्याविषयीचं हे युद्ध मुंबई महानगरपालिकेसमोर येऊन थांबलं आणि अखेर मित्रांनो गेल्या तीन महिन्यात जो महानगरपालिकेचा सर्वे घेतला होता त्यामध्ये अतिशय प्रचंड मोठा बदल झालेला दिसायला बघायला मिळतोय. याद्वारे महाविकास आघाडी जड की उद्धव ठाकरे राज ठाकरे बंधू की महायुती या सगळ्यांच्या मध्ये कुणाला किती जागा? मुंबईत ठाकरे बंधूंच्या युतीनंतर चित्र पूर्णपणे बदललं. महाराष्ट्र काय नेमका करतो विचार, देशात नेमकं महाराष्ट्राला काय हवंय, बघूया सविस्तर महत्वाची अपडेट. मित्रांनो सुरुवातीला आपण बघूया की मुंबई महानगरपालिकेमध्ये काँग्रेस यावेळेस आपलं नशीब आजमावते आहे. काँग्रेसला देशभरामध्ये चांगलं उत्तर मिळत असतानाच आता मुंबईमध्ये काँग्रेसला किती जागा मिळणार हा सर्वात मोठा सर्वे न्यूज एजन्सी या नावाने घेतला गेला आहे. यामध्ये काँग्रेस ठाकरे बंधूंच्या युतीनंतर पाठीमागे पिछाडलेली दिसते. त्यामुळे उद्धव ठाकरे राज ठाकरे बंधूंचा फटका इथे काँग्रेसला देखील होताना दिसतोय. राहुल गांधींना जरी बिहारमध्ये मोठं यश मिळत असलं तरी मुंबईत मात्र मुस्लिम बांधव देखील ठाकरे बंधूंच्या पाठीमागे खंबीरपणे उभे असल्याचं चित्र या सर्वेतून पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. राहुल गांधी मुंबईत कोण ठाकरे की भाजप? काँग्रेसला मुंबईत मिळतात एकवीस ते सव्वीस जागा. काँग्रेससाठी नक्कीच महत्वाची अपडेट. त्यानंतर पुढचा पक्ष येतो मित्रांनो अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. अजित पवारांनी विचारांना सोडत भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि आता तर ठाकरे बंधूंच्या युतीनंतर मात्र महाराष्ट्रामध्ये खूप मोठं राजकारण ढवळून निघालंय. यानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला किती जागा मिळणार, शरद पवारांपेक्षा जास्त मिळणार का, मग महायुतीमध्ये राहून अजित पवारांना फायदा काय, या सगळ्या गोष्टी सध्या चर्चेला येत आहेत. यातूनच या सर्वेने मात्र अजित पवारांची झोप उडाली की काय झालं नेमकं काय, बघूया. अजित पवारांना मुंबई महानगरपालिकेमध्ये आजच्या काल झालेल्या सर्वेतून मिळत आहेत अजित पवारांना फक्त आणि फक्त तीन जागा. अजित पवारांची राष्ट्रवादी मुंबई तोंडावर आपटताना दिसते. ठाकरे बंधूंचा इम्पॅक्ट इथे पडतोय. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय शरद पवारांची राष्ट्रवादी. शरद पवारांची राष्ट्रवादी महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात अतिशय चांगलं यश मिळवताना आपल्याला दिसते. ग्रामीण भागातून उद्धव ठाकरेंचे देखील खासदार आले आणि शरद पवारांचे देखील आले. मात्र मुंबईमध्ये ठाकरेंचा वच जरब खूप मोठा आहे आणि शरद पवारांना मुंबईत मग किती जागा मिळतील? शरद पवार आणि काँग्रेस वेगळे वेगळी झाली आणि ठाकरे बंधू एकत्र आले तर मात्र शरद पवारांना देखील याचा मोठा फटका बसताना दिसतोय. मुंबई महानगरपालिकेमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीला खूपच कमी जागा मिळत आहेत. उद्धव ठाकरेंना सोबत असते तर उद्धव ठाकरेंचं मतदार मतदार राष्ट्रवादीकडे वळले असते. मात्र सध्या शरद पवारांच्या राष्ट्रवादी देखील तेवढ्याच म्हणजे अजित पवार एवढ्याच तीन जागा मिळताना दिसत आहेत. तीन म्हणजे खूपच कमी. मित्रांनो, हा आकडा वाढू शकतो अशी शक्यता सध्या वर्तवण्यात येत आहे. पुढचा पक्ष येतोय एकनाथ शिंदेची शिवसेना. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत मुंबईत काल परवाच पंधरा नगरसेवकांनी उद्धव ठाकरेंशी संपर्क साधून उद्धव ठाकरेंशी बोलणी केली आहे. आम्हाला तुमच्या पक्षात प्रवेश द्या, आम्हाला नगरसेवक निवडणूक तुमच्याकडून लढायची आहे. अजूनही तीस नगरसेवक संपर्कात असल्याचं सुद्धा ठाकरेंनी म्हणलंय. त्यामुळे शिंदे गटा गटाकडे गेलेले जवळजवळ शेहेचाळीस नगरसेवकांपैकी जवळजवळ पंचेचाळीस नगरसेवक पुन्हा परतीच्या वाटेवरती आहेत. हा शिंदेंना मोठा फटका मुंबईत बसू शकतोय. एकनाथ शिंदेंना गेल्या वेळेस तीसच्या वरती जागा दाखवत होते. आता मात्र एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची खूप मोठी हालत. मुंबईत ठाकरे बंधूंच्या युतीनंतर खूप मोठा फटका मुंबईत शिंदेना बसतोय. मुंबईसह नाशिक, पुणे, संभाजीनगर, कल्याण, डोंबिवली इथे बसतोय. शिंदेना मुंबईत मिळत आहेत अकरा ते फक्त सोळा जागा, म्हणजे दोन अंकी अकरा गाठताना देखील शिंदेना खूप मोठा धक्का या ठिकाणी बसतोय. असं सध्या वातावरण मुंबईत जाणवतंय मित्रांनो. त्यामुळे पुढचा पक्ष आपण पाहणारच आहोत. पुढचा पक्ष आहे भाजपा. मुंबईसह देशामध्ये भाजपाने आपली हवा खूप मोठी केली, परंतु मित्रांनो सध्या महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांची हवा सुरू झाल्यामुळे भाजपला मोठा फटका मुंबईत बसतोय. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र झाल्यावर संपूर्ण मराठा मतदार मराठी मतदान एक गट्टा ठाकरे बंधूंना पडल्यामुळे भाजपची मुंबईत हवा गुल होते. जरी उत्तर भारतीय मतदान भाजपकडे वळलं तरी मुस्लिम बांधवांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली नसल्याचं या ठिकाणी जाणवतंय. त्यामुळे मुंबईत भारतीय जनता पार्टीला मोठा फटका बसताना जाणवतोय. मित्रांनो, नेमक्या भाजपला मुंबईत किती मिळणार जागा? गेल्या गेल्या वेळेस भाजपा ब्याऐंशी जागांवरती जिंकली होती, आता तेवढ्या जागा मिळणार का हा मोठा प्रश्न सध्या समोर येतोय. बघूया, भारतीय जनता पार्टीला मुंबईमध्ये साधारणतः एकसष्ट ते सहासष्ट जागी यश मिळताना दिसतंय. म्हणजे भाजपची दमछाक होते. मुंबई महानगरपालिका जिंकण्यात स्वप्न स्वप्न उराशी बाळगून भाजपा कमालीची पराभूत होते. त्यानंतर पुढचा पक्ष येतो मित्रांनो राज ठाकरे यांची मनसे, ज्यांनी उद्धव ठाकरे यांची युती करून महाराष्ट्रामध्ये नव्या युतीचा श्रीगणेशा करण्याचा प्रयत्न केला होता. दसऱ्याला दोन्ही बंधूंच्या युतीची घोषणा होईलच, परंतु त्या अगोदर मुंबईचा सर्वे समोर आल्यानंतर राज ठाकरे देखील याचा खूप मोठा फायदा होताना जाणवतोय. त्यामुळे राज ठाकरेंना मुंबईमध्ये जवळजवळ सव्वीस ते एकतीस जागा मिळताना दिसतात. राज ठाकरेंचं हे मोठं यश त्यांच्यासाठी आगामी सगळ्याच निवडणुकांसाठी खूप मोठं असू शकतंय. तेव्हा हा विजय खूप मोठा आहे. त्यानंतर पुढचा पक्ष येतो मित्रांनो शिवसेना.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना. मित्रांनो, ठाकरेंची युती झाल्यानंतर गेल्या वेळेस राज ठाकरेंमुळे जवळजवळ तीस नगरसेवक उद्धव ठाकरेंचे पडले होते. आता मात्र दोघांची युती झाल्याने मुंबई याचा खूप मोठा परिणाम सगळ्यांनाच पाहायला मिळेल. यामुळे मुंबई महानगरपालिकेमध्ये राज ठाकरे यांच्यानंतर उद्धव ठाकरेंचं वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. गेल्या वेळेस उद्धव ठाकरेंना चौऱ्याऐंशी जागा होत्या. यावेळेस ठाकरेंच्या जागा वाढणार की कमी होणार याकडे सबंध महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. या सर्वेतून नेमकं काय सांगितलं गेलंय? उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला नेमक्या मुंबईत जागा किती? मराठी मतदार तसेच मुस्लिम बांधव यासह सर्व जाती धर्माचे लोक उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे मुंबईत कायमस्वरूपी उभे असतात हे आपण पाहिलंय. त्याचाच उद्धव ठाकरेंना खूप मोठा फायदा मुंबईत होताना जाणवतोय. मित्रांनो, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंना मुंबईत अठ्ठ्या अठ्ठ्याहत्तर ते त्र्याऐंशी जागा मिळताना दिसतात. उद्धव ठाकरेंचा हा खूप मोठा विजय म्हणावा लागेल. गेल्या वेळेस एवढ्याच उद्धव ठाकरेंना मुंबईत जागा मिळताना पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरे आपली सत्ता काबीज करू शकतात, अशा प्रकारचा हा सर्वे समोर येतोय. त्यामुळे उद्धव ठाकरे, राज ठाकरे दोन्ही बंधूंना जर एकत्र केल्या तर जवळजवळ एकशे पंधराच्या वरती या जागा दिसत आहेत आणि एकशे पंधराच मुंबई महानगरपालिकेमध्ये सत्ता मिळवण्यासाठी खूप मोठं स्पष्ट बहुमत असणारा आकडा आहे. त्यामुळे महायुतीच्या जवळजवळ नव्वदच्या आसपास जागा होत असताना इकडे मात्र मित्रांनो उद्धव ठाकरे, राज ठाकरे बंधूंनी मुंबई मात्र आपल्या ताब्यात घेतल्याचं आताच जाणवतंय. त्यामुळे ही निवडणूक ठाकरे बंधूंनी आपल्या हातात घेऊन जिंकल्यास जमा असल्याचं यावरून ते जाणवतंय. मित्रांनो, आपणास काय वाटतं, या या जागांमध्ये अजून वाढ होईल की कमी होतील, याबद्दल आपल्याही प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. मुंबईत ठाकरे राज पुन्हा एकदा.